शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण गाजर या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी गाजर हे पीक पेरलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी पेरलेलं नाहीत. तर आज आपण नेमकं गाजर या पिकातून नेमकं उत्पादन कसं निघतं, गाजर या पिकाचं पूर्ण व्यवस्थापन कसं असतं, आपले प्रगतशील शेतकरी आहेत आणवा या गावाचे, तर यांच्याच माध्यमातून आपण गाजर या पिकाची परिपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ते नेहमी गाजर या पिकाची लागवड करत असतात आणि विविध त्या ठिकाणी भाजीपाला या पिकाची सुद्धा त्या ठिकाणी लागवड करत असतात. तर आज आपण गाजर हे पीक त्यांनी पेरलेलं आहे, तर त्याची हार्वेस्टिंग चालू आहेत काढणं. तर त्यांचं नेमकं काय हार्वेस्टिंग कसं आहे त्याची परिपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा पहिला परिचय आपल्या शेतकरी बांधवांना द्या.
माझं नाव राजू आनंदा काळे, राहणार अनवा. मोबाईल नंबर आहे 9665541865.
अच्छा, तर आता आपण हे गाजर पीक पेरलं, तर आता याला किती दिवसात झाला आता हे पीक हे?
हे 3 महिन्याचं लगभग. 3 महिने.
कंप्लीट 3 महिने झालं. ह्याच्या अगोदर या शेतामध्ये काय पीक घेतलं होतं?
त्याच्यामध्ये मिरची घेतली होती.
मिरची घेतली होती. तर मिरची समजा काढल्यावर आपण गाजराची लागवड केली.
हा, गाजर त्याच्यानंतर समजा जवळपास मिरची काढल्याच्या नंतर एक महिन्याच्या नंतर गाजर टाकलेली.
हां, तर समजा आपल्याला आठवतील का की कोणत्या महिन्यात आपण गाजराची लागवड केली?
हा, आपलं म्हणजे सगळ्या शेतकऱ्याला समजासाठी म्हणजे आपला पोळा पोळा झाल्यावर टाकलेली.
हा हा शेतकरी मित्रांनो, पोळा झाल्यावर दादांनी गाजराची लागवड केलेली आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस पोळा होतो, म्हणजे काही शेतकऱ्यांची मिरच्या ऑगस्टमध्ये खराब होत्या, मिरची खराब झाल्याच्या नंतर किंवा मिरचीचा पीक घेतल्याच्या नंतर पोळ्या झाल्याच्या नंतर यांनी गाजर या पिकाची लागवड केली आहे. तर आता 3 महिने याला कंप्लीट झाले.
3 महिने.
तर आता गाजर लावायच्या वेळेस किती बी पडलं आपलं, किती क्षेत्र आहे आपलं पूर्ण?
हा, हे पूर्ण क्षेत्र आहे 2 एकर.
2 एकर.
त्याच्यात लगभग पहिले जे आपले समजा पोळ्यापासून थोडाफार पाणी वगैरे पडतो ना त्यावेळेस तो 2-3 किलो बी एक्स्ट्रा फेकावं लागतं आपल्या शेतामध्ये शिल्लक.
हा हा शिल्लक फेकावं लागतं.
नाही तर एकरी तसं 8च किलो पडतं, पण ते पाण्याच्या अनुसार याच्या अनुसार समजा निसर्गाच्या अनुसार आपल्याला 2 किलो एक्स्ट्रा टाकावं लागतं, म्हणजे एकरी 10 किलो
हां, शिल्लक टाकावं लागतं, बरं. अच्छा, तर आता पूर्ण एकरी 10 किलो बी टाकला आपण, 2 एकरासाठी 20 किलो बी पडलं.
20 किलो.
त्याच्यानंतर आपण पेरणी केली, खत व्यवस्थापन कसं केलं?
खत वगैरे काहीच लागत नाही त्याला.
नाही का
नाही, त्याला फक्त बी फेकणे आणि आपण ते म्हणजे पहिले जुने लोक म्हणतात उसाला बेर काढणे, नागमोडी, एक नागमोडी तयार करावं लागते त्याला.
मित्र? हा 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 म्हणजे दांडकार करून घेतली.
हा, ते नागमोडी समजा
त्याच्यानंतर ते स्प्रिंकलरच्या साहाय्याने भरलं होतं का खालूनच भरलं होतं?
ते मोकळं भरतो आपण समजा, हा, खालून समजा.
हा, पूर्ण खालून समजा. बर.
त्याला स्प्रिंकलर पण चालतं, पण मग स्प्रिंकलर एखादं 2 पाणी चालतं, नंतर तुम्हाला पुन्हा पाणी समजा त्याला मोकळंच पाणी देणं.
अच्छा, बर. तर आता याचं उत्पादन किती निघू शकतं? आता हार्वेस्टिंग चालू आहे आपली.
एक समजा लगभग माझ्या अर्धी पन्नी झाले तर एक एकरामध्ये कमीत कम 12 टनच्या उपर माल निघा
12 टन. तर समजा 2 एकरामध्ये आपलं
लागलं. लगभग त्याला अंदाज सांगतो मी, 35 किंवा 34 किलोची पन्नी भरती तुम्ही एका एकरामध्ये पन्नी निघते का 400 450.
हां हां 450 पण.
हां, त्याचं लागलं तर क्वांटिटी केली जाईल ना, त्याचं लक्ष देऊन
वा वा, म्हणजे उत्पादन टनाच्याच हिशोबानं याचं उत्पादन आहे.
हां हां, टनाच्या.
मित्रांनो,
त्याची हा, मग एक मजुरी जे आहे, एक मजूर घेतो समजा 300 रुपये रोज घेतो एक बैल समजा, एक मजूर समजा.
हां हां बरोबर आहे. तर आता याची लागवड केली आपण, खत व्यवस्थापन काही जास्त लागत नाही, औषध वगैरे लागतं गेलं
खत लागतच नाही त्याला. टाकलं तुम्ही तुमच्या मनानं एखादी बॅग टाकली तर टाकली, हा नाही टाकली बी तर काही आवश्यकता नाही.
तर फायदाचे, म्हणजे बिना खताचं हे पीक आहे समजा.
हा, औषधी पण तुम्हाला एक किंवा दोन फवारणी, ती बी बुरशीनाशक धुई वगैरे आली तर एखादी मच्छराचं आपलं कराटे बिराटे आणि एखादं बुरशीनाशक बस झालं.
हां हां बरोबर. शेतकरी मित्रांनो, अत्यंत कमी खर्चाचं गाजर हे पीक आहे. दादानी खत सुद्धा टाकलेलं नाहीत. त्याच्यानंतर जे खत फवारणी व्यवस्थापन आहेत तर ती फवारणी व्यवस्थापन सुद्धा पाहिजे तशी केलेली आहेत. आली आली गेली गेली अशी फवारणी व्यवस्थापन केली आहेत आणि विशेषतः बुरशीनाशकच घेतलं. तर आता अपेक्षित उत्पादन सुद्धा तुम्ही सांगितलं. तर आता आपण समजा किती रुपयाचा मुनाफा निघू शकतो आपल्याला इथलं या पिकामध्ये?
2 एकरात माझ्या अंदाज आजच्या रेटनुसार 21-22 रुपये आज रेट विकताय.
हां हां
असे जर रेट राहिले तर मला जवळपास लगभग खर्च पाण्यातून 3 लाखाचं उत्पन्न होईल.
बरोबर आहे. मित्रांनो, मिरची घेतली, मिरचीच्या नंतर गाजर पीक घेतलं 2 एकरामध्ये आणि आता गाजर पीक घेत असताना त्यांना जो खर्च होता खत औषधाचा, हा खर्च एकदम अत्यंत कमी लागला. आणि आता गाजराची हार्वेस्टिंग चालू आहे. दर बी म्हणजे दर मात्र एकदम चांगला आहे, 18, 20, 21, 22 रुपये या लमसम दर चालू आहेत. आणि या दरामुळे त्यांचं उत्पादन तर अगोदर चांगलं आहे, म्हणजे माल त्यांचा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे, चांगल्याच प्रकारचा माल त्यांचा पिकलेला आहे आणि उत्पादन चांगलं निघल्यामुळं दर सुद्धा बऱ्यापैकी आहेत आणि पैसे सुद्धा त्यांचे चांगल्याच प्रकारचे बनणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या गाजर या पिकाच्या तुम्ही बघू शकता, इकडे करा. तर अशा पद्धतीने यांचं गाजर हे पीक चांगल्या प्रकारचं बहरलेलं आहे. तर मित्रांनो, अशा स्थितीमध्ये आता हार्वेस्टिंग सुद्धा चालू आहे. तर काय सांगू शकता तुम्ही इतर शेतकऱ्यांना गाजर
गाजर पीक हे मक्कापेक्षा तुमचे जर मक्का जे रब्बीमध्ये जे मक्का पेरतात लोक, त्यांना मक्का जागी जर गाजर पेरलं तर कधी बेनिफिट शिल्लक आहे.
हां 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 बरोबर आहे.
कधी पण मक्कापेक्षा 3 पट 4 पट न पण शिल्लक एक एकरीमध्ये उत्पन्न निघेल त्यांना.
म्हणजे अत्यंत खत औषधाचा खर्च अत्यंत कमी आहे.
काहीच खर्चच नाही त्यांना. म्हणलं त्यांना तुम्हाला थोडीशी मेहनत कोणती आहे, ज्यावेळेस आपण बेड वगैरे पाडतो थोडं काटा म्हणजे थोडंसं ते आपल्याला ते नागमोडी तयार करावं लागते.
हां हा हा म्हणजे वावर भराची व्यवस्था तयार करण्यासाठी.
हा, भाराचे फक्त तिथली फक्त थोडीशी मरमर आहे, नंतर तुम्हाला नाही, नंतर तुमचा माल निघ आणि मजूर काढा.
त्याच्यानंतर जायचं काम नाही जास्त खताचं ते.
तुम्ही जर उभी पण राहिले थोडेफार डाले म्हणजे आपले टोपले टाकले भरपूर झाले तुम्ही घरी तर काही गाजर काढू शकत नाही कोणी.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. बाकी इतर खर्चावर म्हणजे बाकी इतर पिकावर जास्त खर्च होतो खत.
हा, त्याच्यापेक्षा याच्यात काहीच नाही. तुम्हाला सांगितलं 2 औषधी 2 वेळेस एक किंवा दोनदा मारणे, दोनच वेळेस.
हो हो बरोबर आहे.
त्याला किती खर्च येऊ याला म्हणजे लयत लय 2 एकराला माझी एकदा आणली मी 1300ची आणि एक वेळेस आणले 1100 रुपयाची, 24 रुपयात माझ्या औषधीचा खर्च आहे.
एकदम अत्यंत कमी खर्चामध्ये गाजर हे पीक आहे.
हा हा,
तर आता तुम्ही किती वर्षापासून गाजर पीक पेरताय?
मला लगभग याला झाली मी 7 वर्षापासून लगभग गाजर टाकतोय. मी हर वर्षी गाजर सोडत नाही मी.
बरोबर.
शेतकरी मित्रांनो, 7 वर्षापासून यांचा अनुभव एकदम दाट आहेत गाजर या पिकामध्ये. 7 वर्षापासून हे गाजर हे पीक पेरत असतात. पहिले मिरची घेता, मिरचीच्या नंतर गाजराची लागवड त्या ठिकाणी करत असतात. बरेच काही आपले नवीन शेतकरी आहेत की ते समजा गाजर या पिकाची लागवड करतात, काही ना करायची आहेत, तर ते हा व्हिडिओ आवर्जून बघा. आपले शेतकरी बांधवांना सुद्धा त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा.
सर, माझा नंबर जर लागला तर नंबर पुन्हा नोट करून घ्या. काही अडचण आली तर मला कॉल पण केला तर काही अडचण नाही.
तुम्ही
9665541865 ह्या नंबरवर जर तुम्ही कॉल बी केला तर तुम्हाला कधीच अडचण आली नाही. जी बी असेल सहकार्य मी करीन तुम्हाला.
दादाचा स्वभाव एकदम दिल खुलासा आहे आणि शेतकऱ्यासाठी तर आवर्जून ते समजा त्यांचं म्हणणं पडतं, आपले शेतकरी बांधव हे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसे काढन याच्यावर माझा सुद्धा भर असतो. मी सुद्धा बरेचसे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. तर शेतकऱ्यांचा विषयी दादाचा स्वभाव एकदम अत्यंत निर्मळ आणि चांगल्या प्रकारचा आहे. तुम्ही त्यांना कधी कॉल करू शकता पिकाविषयी, समजा गाजर या पिकाविषयी असेल किंवा मिरची या पिकाविषयी असेल, तुम्ही त्यांना कधी कॉल करू शकता आणि त्यांना काही माहिती त्या ठिकाणी विचारू शकता. तर आता काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना गाजर या पिकाविषयी अजून समजा नवीन?
नाही, गाजर तर त्यांना मी तर सांगितलं पहिले तुम्हाला, मक्कापेक्षा तुमचं कोणते बी आधार माल, तुम्ही गहू वगैरे हरभरा, त्याच्यापेक्षा तुम्हाला पुरवणारच आहे.
परवडतं, बरोबर.
म्हणजे बेनिफिट तुम्हाला चांगलं राहणार आहे.
कमी
तुम्हाला कोणाकडे 2 रुपये मागायची गरज नाही पडणार तेव्हाच.
बरोबर.
हे जे लोकांतून पैसे आणते हे करायची गरजच नाही. तुम्हाला घरच्या वावरात उत्पन्न इथलं की तुमच्या खाल्ले जाणार नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला गरजच काय मग लोकांकडे जायची?
अत्यंत कमी खर्चामध्ये हे पीक आहेत. तुम्ही सुद्धा याची लागवड करू शकता आणि त्या ठिकाणी उत्पादन काढू शकता. तर दादा, धन्यवाद तुमचं, तुमचा वेळ दिल्याबद्दल, आपल्या शेतकरी बांधवांना तुमचं मार्गदर्शन सांगितल्याबद्दल. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करू शकता. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
तिकडे जमीनला थोडं हे नाही.